नमस्कार, मी मीनाक्षी. Meenakshis Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी अशी मेथीची भाजी. आजपर्यंत तुम्ही कधीही अशी मेथीची भाजी खाल्ली नसणार. इतकी टेस्टी भाजी ही मटण किंवा चिकनसुद्धा यापुढे विसरसाल अशी ही टेस्टी मेथीची भाजी बनते. 2 चपात्या खाणारे सुद्धा 4 ते 5 चपात्या खातील एवढी टेस्टी ही भाजी बनते. तर एकदम सोप्या पद्धतीने कोणतीही पूर्वतयारी न करता आपण वेळेवरती ही मेथीची भाजी तयार करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी घेतलेली आहे कोळी कोळी मेथी. छान मार्केटला मस्त अशी कोवळी मेथी यायला लागलेली आहे. तर मी ही निवडून घेतलेली आहे. तर ही छान स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण एक मसाला तयार करूया. तर बघा, इथे मी घेतलेला मिक्सरचा पॉट, त्यामध्ये घेऊया 4 ते 5 हिरव्या मिरच्या, तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. नंतर घेतलेल्या आहे 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं कापून घेऊया आणि मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया. आणि अर्धा चमच्याला थोडंसं कमी जिरं घेतलेलं आहे. नंतर घेतलेले गावरानी कोथिंबीर, ते सुद्धा या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊया. पाणी न टाकता बारीक वाटून घेऊया. तर बघा, मिरच्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. तर हे साईडला ठेवूया. तर बघा, मेथी धुवून घेतलेली आहे, पाणीसुद्धा निथळलेलं आहे. तर हे बारीक चिरून घेऊया. तर मेथी चिरून घेतलेली आहे, तर ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. मेथीमध्ये टाकून घेऊया थोडंसं मीठ, पाव चमचा लाल तिखट, 2 चिमूट हळद. नंतर टाकूया यामध्ये बेसन पीठ, जसं लागलं तसं टाकायचं आहे. सुरुवातीला मी 2 चमचे टाकणार आहे. तर बघा, ही वाटून घेतलेली पेस्ट टाकूया 1 चमचा, याने छान चव येईल आपल्या भाजीला. तुम्ही आजपर्यंत अशा पद्धतीची मेथीची भाजी खाल्ली नसणार. सुरुवातीला आपण असंच चोळून घेऊया पाणी न टाकता. तर बघा, मेथीनुसार आपल्याला बेसन पीठ लागतं. इथे मी 4 चमचे बेसन वापरलेलं आहे, आणखीन लागलं तर आणखीन टाकूया. तर बघा, अशा पद्धतीचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर यामध्ये टाकूया थोडंसं तेल, छान सॉफ्ट होईल पीठ. तर बघा, अशा पद्धतीचा गोळा तयार करून घेतलेला आहे. जेवढं बेसन लागलं तेवढं टाकायचं आहे. तर बघा, इथे घेतलेलं मी लाटणं, या लाटण्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि थोडंसं हाताला सुद्धा लावून घेऊया. तर यामधला आपल्याला थोडासा गोळा काढून घ्यायचा आहे.
मेथीचा गोळा लाटण्यावरती लावून घ्यायचा आहे. तर बघा, असा रोल करून घ्यायचा आहे आपल्याला. रोल आपल्याला प्लेटमध्ये असा ठेवून घ्यायचा आहे. दुसरासुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर हा रोल काढून घेऊया. तर बघा, दुसरीकडे मी 2 ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. तर यामध्ये आपण हे रोल टाकून घेऊया. पाणी छान उकळलेलं असावं. तर यावरती ठेवूया आपण झाकण आणि रोल छान 7 ते 8 मिनिटं उकडून घेऊया. तर बघा, 4 मिनिट झालेले आहे. तर रोल पलटून घेऊया. आणखीन 4 मिनिटं आपण शिजवून घेऊया. तर बघूया आपले मेथीचे रोल वाफवलेले आहे का. तर बघू शकता तुम्ही आधीपेक्षा किती छान फुललेले आहे. तर बघा बघा, हाताला बेसन किंवा मेथी चिटकली नाही तर समजून घ्यायचं आपले रोल छान झालेले आहे. आतमधून पोकळ असल्यामुळे छान लवकर शिजतात. उकळलेले रोल आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण समोरची तयारी करूया. तर हे आपण समोर पाणी वापरणार आहे, हे फेकणार नाही आहे. तर गॅसवर ठेवूया कढई. तर कढईमध्ये टाकूया 2 पडी तेल. तर बघूया तेल गरम झालेलं आहे का. तर हे कढीपत्त्याचे पान आपण तेलामध्ये टाकून घेऊया. नंतर टाकूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान होऊन देऊया. तर बघा, मोहरी छान तडतडायला लागलेली आहे. तर नंतर टाकूया अर्धा चमचा जिरं. नंतर घेतला आहे मी एक मोठ्या आकाराचा कांदा, तो आपण गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. थोडासा टाकूया हिंग आणि थोडंसं टाकूया मीठ, त्यामुळे कांदा छान लवकर परतेल. तर बघा, कांदा छान गुलाबी झालेला आहे. नंतर टाकूया आपण सुरुवातीला बारीक केली होती ती आलं लसूणची पेस्ट. ही सुद्धा आपण तेलामध्ये छान परतून घेऊया.
तर बघा, लसूण आणि मिरचीसुद्धा छान परतली आहे. नंतर टाकूया 1 चमचा लाल तिखट. नंतर टाकूया थोडीशी हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला. मिक्स करून घेऊया. नंतर मिक्सरचं पॉट धुवून पाणी टाकूया. मसाल्याला तेल सुटेपर्यंत शिजून घेऊया. यावरती ठेवूया झाकण. तोपर्यंत आपण मेथीचे रोल कापून घेऊया. तर याची आपण पातळ पीस करून घेऊया, ज्या आकाराचं आपल्याला लागते त्या आकाराचं. तर बघा, आतमधून रोल छान पोकळ झालेले आहे आणि सर्व मी रोल कट करून घेतलेले आहे. तर मसालासुद्धा बघून घेऊया. तर बघा, मसाला छान भाजलेला आहे. नंतर टाकूया 3 चमचे दही. दही यासाठी नंतर टाकलेलं आहे की दही आपलं फुटणार नाही म्हणून मी नंतर वापरलेलं आहे. हे सुद्धा तेलामध्ये मिक्स करून घेऊया. आजची रेसिपी एवढी भन्नाट आहे की तुम्ही आजपर्यंत सुद्धा अशी मेथीची भाजी कधी खाल्ली नसेल. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, मस्त असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. दह्यामुळे खूप छान टेस्ट येते आपल्या मेथी रोलला. नंतर आपले रोल हे मेथीमध्ये टाकून घेऊया. मेथी रोल मिक्स करून घेऊया. एकदम अलगद हलक्या हाताने मिक्स करायचे आहे. कुणालाही कळणार नाही की ही मेथीपासून भाजी बनलेली आहे. इतकी टेस्टी लागते की तुम्ही एकदा खाल तर याची चव कधीच विसरणार नाही. हप्त्यामधून 2 ते 3 वेळासुद्धा तुम्ही ही मेथीची भाजी बनवाल, इतकी टेस्टी ही भाजी बनते. रोल वाफवलेला आपण पाणी टाकून घेऊया. जेवढा आपल्याला रस्सा हवा तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी आणखीन थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. नंतर टाकूया चवीपुरतं मीठ. आधीसुद्धा मीठ वापरलेलं होतं, तर त्यानुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. एकदा आणखीन छान मिक्स करून घेऊया आणि उकळी काढून घेऊया. तर बघा, छान भाजी उकडलेली आहे. तर बंद करून घेऊया. तर बघा, झणझणीत आणि चमचमीत मेथी रोल तयार झालेला आहे. तर वरतून गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तुम्हीसुद्धा ही मेथी रोल करून बघा आणि खाऊनसुद्धा बघा आणि कसे झाले तर मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा, मस्त अशी प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे.
पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही चमचमीत मेथी रोल झालेले आहे. तर भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा तुम्ही ही मेथी रोल खाऊ शकता. कुठेही तुम्हाला ही हॉटेलमध्ये सुद्धा ही रेसिपी मिळणार नाही. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मस्त अशी चमचमीत भाजीचा तुम्ही सुद्धा आस्वाद घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.